नमस्कार, मी विजया, SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून. आपलं गाव आपली बातमी. आगामी लोकसभेची निवडणूक निर्भयपणे आणि शांततेत पार पडावी तसेच या काळात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पुणे जिल्हा पोलीस तयार आहेत. याच काळात पुणे जिल्हा पोलीस तब्बल 1000 जणांना मतदानाच्या काळात 7 दिवस तडीपार करणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी दिली आहे. ते बारामतीमध्ये पत्रकारांशी बोलत होते. सुमारे 42 भरारी पथकांची नियुक्ती पुणे जिल्ह्यात करण्यात आली, तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये 13 ठिकाणी 24 तास नाकाबंदीची उभारणी करण्यात येणार आहे. बंदीच्या काळात आतापर्यंत पोलिसांनी 5 पिस्तूल आणि 2 रायफल असे घातक शस्त्र जप्त केलेत. SHRUR LOKSABHA मतदारसंघात नेहमी चर्चेचा विषय आणि मतदारांकडे मतदान मागण्याचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बैलगाडा शर्यत. बैलगाडा शर्यतीचा मुद्दा पुढे करून निवडणुका जिंकल्या जातात असा आरोप विरोधकांकडून नेहमीच आढळराव यांच्यावर केला जातो. तर बैलगाडा शर्यत राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात बंद पडल्या, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसकडून बैलगाडा शर्यत पुन्हा सुरू होणार नाही असा सनसनीत आरोप खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी खेड बुद्रुक येथील सभेत केला आणि बैलगाडा शर्यत बंद करण्याच्या षडयंत्राचा खुलासा करण्याचे आवाहन देखील त्यांनी विरोधकांना केले. पुणे लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार गिरीश बापट आणि काँग्रेसचे उमेदवार जोशी यांच्यासह अन्य 10 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यात अपक्ष उमेदवारांची संख्या जास्त आहे. अनेक दिवसांपासून पुण्यातून रिंगणात कोण उतरणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. तर आता उमेदवारी अर्ज दाखल करताना अनेक इच्छुक निवडणुकीच्या रिंगणात आहेत. बारामतीमधून सुप्रिया सुळे आणि कांचन कुल यांच्यासह अन्य 9 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तर शिरूरमधून अद्याप एकही अर्ज दाखल झालेला नाही. त्यामुळे उमेदवारांच्या तुलनेत मतदार कोणाला अधिक मतदान करून विजयी करणार हे पाहणं नक्कीच उत्सुकतेचं ठरेल. मावळ लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार पार्थ पवार यांनी आपल्या प्रसिद्धीसाठी पेड न्यूजचा चांगलाच धडाका लावला. ही बाब निवडणूक आयोगाच्या नजरेतून सुटलेली नाही. त्यामुळे निवडणूक आयोगाने पार्थ पवार यांना नोटीस बजावून खुलासा मागवला. लोकसभा निवडणुकीत राजकीय पक्ष, उमेदवार, कार्यकर्ते यांच्याकडून आचारसंहितेचा भंग तर होत नाही ना, यासाठी निवडणूक आयोगाची नजर नेहमीच उमेदवारांवर असते. त्यात पार्थ यांची पेड न्यूज देखील निवडणूक आयोगाच्या नजरेतून लपलेली नाही. त्यामुळे नवखे काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार पार्थ पवार यांच्याकडे निवडणूक आयोगाने नोटीस बजावून खुलासा मागवला आहे. लोकसभा निवडणुकीच्या बारामती मतदारसंघाच्या उमेदवार सुप्रिया सुळे आणि भाजपच्या उमेदवार कांचन कुल यांची संपत्ती त्यांनी त्यांच्या प्रतिज्ञापत्रात नमूद केली. तर यामध्ये सुप्रिया सुळे यांच्या संपत्तीत तब्बल 28 कोटींनी वाढ झाली आहे. 2014 मध्ये सुळे कुटुंबियांची संपत्ती 113 कोटी रुपये होती, तर आता 142.87 कोटी रुपयांची संपत्ती सुळे कुटुंबाकडे आहे. तर बारामती लोकसभा मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार कांचन कुल यांच्या कुटुंबाकडे 4,75,72,790 रुपयांची संपत्ती असल्याचं त्यांनी उमेदवारी अर्जासोबत सादर केलेल्या शपथपत्रात नमूद केलं. दोन्ही उमेदवार कोटींचे मालक असल्यानं या निवडणुकीत काटेकी टक्कर होणार असल्याचं दिसत आहे.
कांद्याला बाजारभाव मिळत नसल्यानं आक्रमक शेतकऱ्यांनी 1 एप्रिलला आढळराव यांची कोपरा सभा असल्यानं त्यांच्या गाडीसमोर कांदे फेकून आंदोलन केलं. यामुळे आचारसंहिता भंग झाली. घडलेली घटना सोशल मीडियावर येताच शिरूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि सोशल मीडिया फोटोच्या आधारे पोलिसांनी 13 आंदोलकांवर गुन्हे दाखल केलेत. टाकळी हाजी परिसरातील आंदोलक शेतकरी आहेत. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर शेतकऱ्यांना जामीन मंजूर झाला. मात्र या घटनेचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी तीव्र निषेध नोंदवला. याबाबत शिरूरचे पोलीस निरीक्षक नारायण सारंगकर यांनी आचारसंहितेच्या काळात जमावबंदी, आंदोलने, मोर्चे करता येत नसल्याची माहिती दिली आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट रहा.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.